shrigurudevdatta, shriswamisamarth. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, आनंदाचा जावो. प्रायश्चित्त. रावणाने माता सीतेचे अपहरण करून तिला लंकेला नेले होते. त्यावेळची ही घटना. प्रभू श्रीराम आपल्या पत्नीपासून वियोगाचा शोक करीत वनात भटकत होते. त्यावेळी भगवान शिव माता सतीसोबत त्या जंगलात फिरायला गेले होते आणि त्यांना आपल्या भगवान श्रीरामाचे दर्शन घ्यायचे होते. माता सतीला आश्चर्य वाटले की भगवान महादेव हे एक सामान्य मनुष्य श्रीराम आणि अशा प्रकारे आपल्या पत्नीच्या मृत्यूच्या शोकात ते जंगलात भटकत होते. त्यांचा का विचार करतायत? सर्वांचे विचार जाणणाऱ्या भोलेनाथला सतीचे विचार कसे कळणार नाहीत? सतीला समजावून सांगताना ते म्हणाले की श्रीराम हा सामान्य माणूस नाही, तो माझा आराध्य दैवत आहे. त्यांनी पृथ्वीच्या कल्याणासाठी या पृथ्वी तलावर मानव म्हणून अवतार घेतला आहे. पण पार्वती हे समजायला तयार नव्हती. तेव्हा भगवान भोलेनाथ पार्वतीला म्हणाले, जर तुझा विश्वास नसेल तर श्रीरामाची परीक्षा घे. मी इथे या झाडाखाली बसून तुझी वाट पाहीन. माता सतीने भोलेनाथवर विश्वास ठेवला नाही आणि श्रीरामाची परीक्षा घेण्यासाठी निघाली. श्रीरामाची परीक्षा कशी घ्यावी या विचारात माता सती वाटेला जात होती. श्रीरामाची परीक्षा घेण्यासाठी माता पार्वती सीतेच्या वेशात भगवान श्रीरामांसमोर आली. माता पार्वतीला सीतेच्या वेशात पाहून लक्ष्मण गोंधळून गेला आणि प्रभू श्रीरामाच्या मुखाकडे पाहू लागला. पण श्रीरामांनी लगेचच माता पार्वतीला हात जोडून नमस्कार केला आणि म्हणाले, माता, तू एकटीच आलीस? माझे आराध्य दैवत भोलेनाथला सोडून कुठे गेलीस? हे ऐकून माता पार्वतीला खूप राग आला. तिला लाज वाटली आणि लगेच तिच्या खऱ्या वेशात परत आली आणि हात जोडून तिने भगवान श्रीरामांना जाण्याची परवानगी मागितली. वाटेने जाताना पार्वती माता भगवान श्रीरामदेव असल्याची शंका घेत होती. भगवान श्रीराम पार्वती माता यांचे विचार समजून घेत होते, म्हणून त्यांनी त्यांचा भ्रम पसरवला आणि आता भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मणासह माता पार्वती सर्वत्र दिसत होते. माता सतीला आता श्रीराम हाच देव असल्याचा पूर्ण विश्वास होता. श्रीरामही डोळ्यासमोरून नाहीसे झाले होते. माता पार्वती आता तिचे गुरु भगवान भोलेनाथ यांच्याकडे गेली, जे पार्वती मातेची वाट पाहत झाडाखाली बसले होते. माता पार्वती आपले पती भगवान भोलेनाथ यांच्यावर विश्वास का ठेवत नाही, त्यांचे का ऐकत नाही याचा पश्चाताप करत राहिली. पण आता जे घडले होते ते बदलणे शक्य नव्हते. माता पार्वती पश्चातापाने भोलेनाथांपर्यंत पोहोचली. भोलेनाथ माता पार्वतीला पाहताच म्हणाले, पार्वती, माझ्या भगवान श्रीरामाची परीक्षा घेण्यासाठी का आली आहे? पण माता पार्वतीने हे प्रकरण टाळून भोलेनाथापासून सत्य लपवले. भोलेनाथांनाही कितीही वेळा विचारले तरी माता पार्वतीने खरे सांगितले नाही, तर खोटे सांगितले की ती तशीच श्रीरामाला भेटायला गेली होती. भगवान भोलेनाथापासून कोणाचे वास्तव कसे लपून राहू शकते? ते अंतर्यामी आहेत. भोलेनाथने डोळे बंद केले, ध्यान केले आणि संपूर्ण सत्य जाणून घेतले. पार्वतीलाही समजले की देवाला संपूर्ण सत्य माहीत आहे. भगवान भोलेनाथ पूर्णपणे शांत झाले. त्यांनी माता पार्वतीला काहीही सांगितले नाही. माता पार्वतीसोबत ते कैलास पर्वताकडे निघून गेले. कैलास पर्वतावर पोहोचल्यानंतर भोलेनाथ पार्वतीला काहीही न बोलता तपश्चर्येत गढून गेले. भोलेनाथच्या मौनामुळे माता पार्वतीला खूप त्रास झाला. तिला भोलेनाथने काहीतरी करावे असे वाटत होते, पण भोलेनाथ काहीच बोलले नाहीत आणि तपश्चर्येत तल्लीन झाले. माता पार्वतीला आपल्या कृत्याचा खूप पश्चाताप होत होता. प्रथम तिने तिच्या पतीवर अविश्वास ठेवला आणि दुसरे म्हणजे तिने त्यांच्याशी खोटे बोलले. त्याचे प्रायश्चित्त कसे करावे? पार्वती माता मनातल्या मनात श्रीरामाची याचना करत राहिली. हे प्रभू, मी खूप मोठा गुन्हा केला आहे. मी माझ्या गुरुच्या नजरेत पडली आहे. मला माहीत नाही की माझे स्वामी मला आता पूर्वीसारखाच मान देतील की नाही. मी मेले तर बरे होईल. माझे जीवन संपले. मला आता जगायचे नाही. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी मी काय करावे असा विचार करून पार्वती माता भगवान भोलेनाथांच्या तपश्चर्येतून जागे होण्याची वाट पाहत होती. सत्याऐंशी हजार वर्षांनी भोलेनाथ तपश्चर्येतून जागे झाले. माता पार्वतीने भगवान भोलेनाथांच्या चरणांना स्पर्श करून त्यांचे आशीर्वाद घेतले. भोलेनाथने पार्वतीला जागा दिली आणि समोर बसवले. त्यावेळी सर्व देव आकाशातून कुठेतरी जात होते. पार्वती मातेने परमेश्वराला विचारले, हे सर्व देव कुठे जात आहेत? भगवान भोलेनाथांनी सांगितले, तुझे वडील दक्ष प्रजापती यांनी यज्ञाचे आयोजन केले आहे, ज्यात सर्व देवांना आमंत्रित केले आहे. सर्व देव तेथे सहभागी होणार आहेत. हे ऐकून पार्वती माता तिकडे जाण्यास आतुर झाली. पण भोलेनाथ म्हणाले की आम्हाला तिथं आमंत्रणच आलं नाही. माता पार्वतीचाही स्वतःचा युक्तिवाद होता की ते आपल्या वडिलांचे घर आहे आणि ती तिथे न बोलवता जाऊ शकते. भोलेनाथांना समजले की पार्वतीला पटवणे व्यर्थ आहे, म्हणून त्यांनी पार्वतीला आपल्या अनुयायांसह तिच्या वडिलांच्या घरी पाठवले. वडिलांच्या घरी पोहोचल्यानंतर तेव्हा माता पार्वतीने पाहिले की तिच्या वडिलांनी सर्व देवतांना आमंत्रित केले आहे आणि फक्त तिचा पती शिव यांना आमंत्रित केलेले नाही. तेव्हा तिला खूप वाईट वाटले. पार्वतीच्या वडिलांना पार्वतीला पाहून आनंद झाला नाही. जेव्हा पार्वती मातेने तिचे वडील दक्ष प्रजापती यांना भगवान शिवाला आमंत्रण न देण्याचे कारण विचारले तेव्हा दक्ष प्रजापतीने तिच्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही. उलट ते भगवान भोलेनाथांबद्दल अत्यंत अपमानास्पद शब्द बोलू लागले. पार्वती माता भगवान शिवाचा हा अपमान सहन करू शकली नाही आणि यज्ञाच्या अग्नीमध्ये उडी घेऊन तिने आपला प्राण दिला. अशा प्रकारे माता सतीचे जीवन संपले आणि त्यांची इच्छा पूर्ण झाली. माता सती त्यांच्या जीवनातून मुक्त झाली आणि तिचे प्रायश्चित्तही पूर्ण झाले. ही कथा कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.